नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे Swamibhakt Dhanashree या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आहे kamika ekadashi. तर या एकादशीचे महत्त्व नक्की काय आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला तर मग मंडळी, जाणून घेऊयात कामिका एकादशीचे महत्त्व. हिंदू धर्मामध्ये एकादशीचे विशेष महत्त्व आहे. आषाढ मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला kamika ekadashi म्हणतात. धर्मशास्त्रानुसार जो व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूचे पूजन करतो त्याच्याकडून देवता, गंधर्व आणि सूर्य या सर्वांची पूजा होते. धर्मग्रंथांनुसार कामिका एकादशीचे व्रत महत्त्व स्वतः ब्रह्मदेवाने देवर्षी नारदांना सांगितले आहे. त्यानुसार कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला मनुष्य योनी प्राप्त होते. जो व्यक्ती या दिवशी भक्तिपूर्वक भगवान विष्णूला तुळस अर्पण करतो त्याची या संसारातील सर्व पापांमधून मुक्ती होते. जो व्यक्ती या एकादशीच्या दिवशी रात्री भगवान विष्णूच्या मंदिरात जाऊन तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावतो त्याचे पितर स्वर्गलोकात अमृतपान करतात. पाप नष्ट करणाऱ्या या कामिका एकादशीचे व्रत प्रत्येक व्यक्तीने अवश्य करावे. या दिवशी विष्णू सहस्त्रनामच पाठ करावा आणि भक्तांना प्रसाद वाटावा. व्रताच्या दिवशी काहीही खाऊ नये, उपवास करावा. कामिका एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर घरातील महिलेने तुळशीची पूजा करून गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर पुढील मंत्राचा उच्चार करावा. या उपवासाने घरामध्ये सुखशांती कायम राहते. तर मंडळी, मंत्र असा आहे: महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्यम तुलसी त्वं नमस्तुते. तर मंडळी, अशा प्रकारे ही साधी आणि सोपी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.